बघ कसले सजवले.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा
सार्थक आर्ट. गणपती बघ कसले मोठे मोठे आहेत, बापरे.
जयाची, कंठी झलके माल मुक्ता फळांची.
तयार झालेले आहेत.
तर बघितल्यात पण भरपूर मोठे आहेत, 5 फुटाच्या 6 फुटाच्या. या आपल्या घरगुतीसाठी नाही.
मैं साथ तेरा बस चाहूं मैं तू.
की POPची मूर्त जर व्यवस्थित एक तलाव असेल किंवा व्यवस्थित जागेवर जर विसर्जित केली तर ती व्यवस्थित विसर्जित होते.
बरोबर बरोबर, तर ते व्यवस्थित राहील.
समुद्रात ते लाटांवर मागे येतात.
बर चला, तर दुसऱ्या कारखान्याच्या इथं आलोय आम्ही. तर बघू शकतो इथं गणपती कसले भारी आहेत.
जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या युट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही निघालोय कुठं?
गणपती बघायला.
तर आम्ही आज चाललोय हमरापूरला आमच्या गणपती सिलेक्शन करायला. तर माझ्यासोबत आहे आमचे YouTube, sorry, dinner with YouTube सेलिब्रिटीचे CEO <laughs> असंच बोलायचं. तर चला, तर मी आणि माझा भाऊ पण आहे आणि आम्ही गणपती सिलेक्शन करायला चाललोय.
हे तो फोटो आहे.
कुठे आहे बरेच आहेत असे. चला, तर तुम्हाला पण आता बरेच प्रकारचे असे गणपती आम्ही दाखवतो तुम्हाला. आणि
इकडं लावणी पण चालू झाली.
लावणी नंतर करू, पहिले आपण गणपती सिलेक्शन करू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी.
मंगलमूर्ती कार्यालय आर्ट्स, सॉरी आर्ट्स कलवे येते. आमचा गणपती आहे ना इथंच देतात पेंटिंगला वगैरे. तर चला बघू आतमध्ये.
गणपतीचे पेंटिंग बघ कसली भारी असते, आखणी वगैरे बघ कसली भारी आहे.
महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय
तू काय सांगशील इथे येताना काय ट्रॅफिकचा अंदाज तुझा?
काय नाही, बस आली म्हणजे संपला. म्हणून सांगतो सुट्टीच्या टायमिंगला यायचं नाही या साईडला, ऑफ टाइमला यायचं.
यायचा नाही.
मग ऑफ टाइम बोलतो, मंडे टू फ्रायडे पर्यंत याच्यात यायचा, नाही तर अशी ट्रॅफिक बघायला भेटते आपल्याला.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन
बघ कसली सजवले, एक नंबर ना वाटतंय. असं वाटतंय कुठला गणपती घ्यावा आणि कुठला नाही, सगळेच बुक करायला लागतील.
ओम गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी
पाच आहे तो, हा पाच आहे ना.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बापरे, एक नंबर कसला वाटतंय ना, भारी वाटते ना भाई. सार्थक आर्ट एक नंबर ना, कसली वाटते बघ,
सजावटच जाम भारी.
एक नंबर. कुठला बुक करायचा विचार,
आणि दागिनं वेगवेगळे प्रकार. मला सगळ्यात जास्त आवडलेला तो.
पेंटिंग भारीच वाटते बा.
आणि यंदा
हाच भारी वाटते जरा. तिथे पण आपण बघितलं ना मोठावाला,
चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
कसला वाटतो बरोबर दगडूशेठ.
पूर्ण दागिन्यांमध्ये सजवलेलं.
गणपतीच गणपती रे. हा भाई, हा बाल गणेश पण थोडे मूर्त मोठी आहे ना, कसली सजावट आहे बा, एक नंबर.
गणपती बघ असले मोठे मोठे आहेत, बापरे.
आणि तयार झालेले आहेत.
गणेश मूर्ती आहेत
म्हणजे छोटेपासून मोठ्यापर्यंत पाहिजे ती साईज.
मोठ्यापर्यंत पाहिजेचे साईज. आणि पेंटिंग पण बघ असले आहे, गणपतीच बघ असले मोठे आहेत. हे मला वाटतं सर्व आहेत ना सार्वजनिक आहे ते.
हे सर्व
हे बघ, हे 4 फुटीचे आहेत.
भेटलं काय?
नाही ना, तेच शोधाशोध चालू आहे, भेटला का नक्कीच सांगू. चला तर आता दुसऱ्या इथं जाऊ आपण आणि बघूया काय कुठे आपल्याला पसंत येत आहे मूर्त. तर बघितल्यात पण भरपूर मोठ्या आहेत, 5 फुटाच्या 6 फुटाच्या. या आपल्या घरगुतीसाठी नाही, कारण आपला जर सार्वजनिक गणेश म्हणजे मंडळ असेल तर तिथं उपयोग येईल. तर बघू चला दुसऱ्याकडे जाऊ आणि सिलेक्शन करू. चला. ते का आलं माहिती आहे का यावेळी गणपती का कमी आहेत माहिती आहे का सांग? कारण सरकारने यावेळी परमिशन दिली नाही, त्याच्यामुळं यावेळी गणपती मूर्त्या कमी बनवल्यात. मग ते ऐनवेळी सर्वही म्हणजे परमिशन भेटली आहे ना, त्याच्यामुळे थोडे थोडे गणपती झालेले आहेत तयार.
पण तुला काय वाटतंय POP बद्दल तुझा काय मत आहे ज्याच्यावर बंदी घातली होती ती?
काय करणार, लोकांना स्वस्त भेटतो आणि त्याच्यामुळे लोक तेच मूर्त्या घेतात, बाकी काय.
पण जर तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ बघितलीत तर त्याच्यात ज्येष्ठ मूर्तिकार आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की POPची मूर्त जर व्यवस्थित एक तलाव असेल किंवा व्यवस्थित जागेवर जर विसर्जित केली तर ती व्यवस्थित विसर्जित होते.
बरोबर बरोबर, तर ते व्यवस्थित राहील.
समुद्रात ते लाटांवर मागे येतात, त्याच्यामुळे टाईम लागते
बरोबर, त्याच्यामुळंच ते काय विरघायला थोडा टाईम लागतो. आणि शालू मातीच्या ज्या मूर्त्या असतात, शालू मातीच ना बोलतात, शाडू शाडू, तर त्याच्यामध्ये ते पटापट म्हणजे विरघळून जातात, त्याच्यामुळं बंदी येतो.
शाडूमध्ये विरघळून जात. पण ते सर्वांनाच परवडतील असं नाही ना, सर्वांनाच परवडत नाही ते.
बरोबर बरोबर आहे. तरी पण यावेळी मूर्त्यांची किमती पण भरपूर आहेत.
बघा, अशी मूर्ती बनवतात ते.
भारी वाटतं.
ते पिसाळ्यामुळे मजा नाही वाटत. पाठी असं बॅक पाहिजे.
तो लय मोठे आहेत गणपतीवर, कसले वाटतात.
त्याची हे पण बघ ना.
काल भैरव आहे नम. कसलं वाटतात ना मोठे, एक नंबर.
अपलोड केलंय ना फोटो. कसं आहे? चल का नाही धीरज?
बघू दोन ते
किती कारखान्यात जाऊन आलास?
बरेच कारखाना फिरलो रे, आता बघू कुठे काय भेटतो. सर्चिंग चालू आहे, प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न सोडायचे नाही. असे 2-3 तरी मूर्ती मला आवडल्यात. नंतर जाऊन विचार करू, मग आपला जो पेंटर आहे त्याला आपण पाठवू, मग तो घेऊन येतो, मग पेंटिंग वगैरे करून तो देतो सर्व. तर बघूया, आपले प्रयत्न करूच राहू आणि कुठली तरी मूर्त चॉईस करू. चला तर दुसऱ्या कारखान्याचे इथं आलोय आम्ही. तर बघू शकता इथं गणपती कसले भारी आहेत. पेंटिंग बघा यांची, एक नंबर. तुम्हाला अजून पुढे पण दाखवतो. कसले धोतर वगैरे नेसवलेत. हा किती 4 फुटाचा आहे ना गणपती? हे सर्व 4 फुटाचे गणपती आहेत. हा हा आणि हा मला आवडलेला आहे. हा भारीच केलाय.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस हूँ मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना जय देव.
दादा, रेंज काय यांची? हा? 4 फुटाची प्राइस के प्राइस नाही. अच्छा. भारी वाटतो. चला, तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? नक्की एक लाईक करा आपल्या गणपती बाप्पासाठी. मला समजेल की तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडले. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि असं खूप सारा प्रेम द्या आमच्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तर टिल then bye.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी.